नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G Marathi news, बातमी म्हणजे पारदर्शकता. आपण आज जलसंपादन या विभागामध्ये आलेलो आहोत. या इथे ऑफिस आहे यांचं. तसेच काही शिराळगावचे या ठिकाणी शेतकरी आहेत, त्यांची काही व्यथा या ठिकाणी जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. नमस्कार काका.
नमस्कार.
तुमची काय व्यथा आहे या ठिकाणी तुम्ही आलेले आहेत, काय नेमका प्रॉब्लेम आहे तुमचा?
आम्ही शेतकरी आहोत आणि पाथरी तलावामधून गाळ काढण्याची परवानगी आम्हाला आमच्या स्वखर्चानं उचलण्याची फक्त इरिगेशन खात्याला आम्ही परवानगी मागतोय, तरी सुद्धा ती परवानगी आम्हाला आज तागायत 1.5 महिना झाला आम्हाला मिळू शकलेली नाही.
बार्शी ऑफिसमध्ये आल्याच्या नंतर त्यांनी काय सांगण्यात आलं तुम्हाला?
बार्शी ऑफिसला आल्यानंतर आम्हाला त्यांनी सांगितलं की तुम्ही कार्यकारी अभियंता सोलापूर यांच्याकडे जावा आणि यांच्याकडे जाऊन तुम्हाला ते परवानगी देतील, आमच्याकडे तो अधिकार नाही.
सोलापूरला गेले होते का, तिथं काय सांगण्यात आलं तुम्हाला?
सोलापूरला गेल्यानंतर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की हे अधिकार आम्ही सब डिव्हिजन लेवलला उपविभागीय अधिकाऱ्याला दिलेले आहेत आणि तुम्हाला तिथंच परवानगी मिळून जाईल. त्यामुळं आम्ही सब डिव्हिजन बार्शीला आलो आणि बार्शीला आल्यानंतर 5-6 वेळा झाल्यानंतर आज आम्हाला आज संबंधित उपविभागीय अभियंता परदेशी साहेब यांनी आम्हाला परवानगी देण्याचं कबूल केले.
बरं, दिली का परवानगी आता तुम्हाला?
आणखी आम्हाला हातात परवानगी मिळालेली नाही. आम्हाला परवानगी देण्याचं कबूल केले त्यांनी.
तुम्ही या किती दिवस झाले प्रोसेस चालू आहे तुमची?
1.5 महिना झाला हे प्रोसेस चालू आहे, त्याला 1.5 महिना.
बरं, तुम्ही फक्त गाळाची परवानगी मागताय?
फक्त गाळाची परवानगी मागतो.
त्या ठिकाणची शेती वगैरे कोणाची, तुमचीच आहे का?
ज्यांना आमच्या शेतीमध्ये तो पाथरी तलावातला गाळ काढण्यासाठी आमची स्वतःची शेती आहे आणि स्वखर्चाना तो गाळ आम्ही टाकणार आहे.
तुमची काय म्हणजे फक्त गाळ काढण्यासाठी परवानगीसाठी तुम्हाला 1.5 महिना झाला, 1 महिना झाला हेलपाटा घालावं लागतात.
हो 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 हो
तुम्ही एवढे सगळे लोक या ठिकाणी आलेले आहात तरी तुम्हाला आता आज कबूल झाले त्यांनी, परंतु अद्याप कोणताही तुम्हाला हातामध्ये त्यांनी कोणतीही परवानगी दिलेली नाही.
हो. लेखी नाही,
बरं, तुम्ही यासाठी लेखी त्यांच्याकडे तक्रार वगैरे पण तुम्ही दिलेली आहे किंवा तुम्ही ते विनंतीचा अर्ज पण केलेला आहे.
दिली ना, दिली ना, हो दिलेला आहे.
तुम्हाला काय वाटतं, मिळेल असं वाटतंय का तुम्हाला?
हो, मिळेल असं वाटतंय, आजच्या ह्याच्यावर तरी मिळेल असं वाटतंय. परंतु आम्हाला परवानगी जर मिळाली तर आम्ही त्यांना प्रोटेक्शनची मागणी करतोय. संबंधित ठिकाणी गाळ उचलीत असताना काही लोक दमदाटी करणं, तुमच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करतो, आम्ही मागासवर्गीय आहे काय, असे दबाव तंत्र वापरतात आणि मशीन पुढे येऊन थांबणं, बकेटमध्ये बसणं आणि अश्लीलपणे शिव्या देणं, कारण घाण बोलणं, म्हणजे खालच्या थरावर जाऊन बोलणं, अशी भीती दाखवतात. म्हणून आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलं की ठीक आहे, आम्हाला परवानगी देत असताना आम्हाला त्याबरोबर प्रोटेक्शनही द्या, जेणेकरून गाळ उचलताना आम्हाला त्रास होणार नाही, सामाजिक त्रास होणार नाही.
आणि समजा जर त्यांनी परवानगी तुम्हाला देण्याचं कबूल केलं परंतु परवानगी दिली नाही तर तुमचा पवित्रा काय असणार आहे?
जर समजा आम्हाला परवानगी दिली नाही तर याच्या उपर आम्ही परवाना मागणीसाठी याच्या उपर जे काही शासन स्तरावर जे काही स्टेप असतील त्या तिथपर्यंत जाऊ आणि आम्हाला आमचा हक्क आहे, आमचा अधिकार आहे. कारण जमिनी आमच्या गेलेत, गाळ सुद्धा फक्त आम्हाला एवढंच परवानगी मागतोय आम्ही फक्त, बाकी काही नाही. आणि तेही आमच्या स्वखर्चानं उचलण्यासाठी. आणि समजा आम्हाला जर दिलं नाही आणि आज परवानगी, तर आम्ही 5/3/2024 ला संबंधित कार्यालयासमोर उपोषणासाठी बसणार आहोत असं लेखी पत्र दिले त्यांना आम्ही.
ते देखील तुम्ही दिलेलं आहे?
हो, दिलेलं आहे.
पोलीस स्टेशनला कळवलंय का?
हो, पोलीस स्टेशन, संबंधित पोलीस स्टेशनना यांनाही पत्र दिलंय, त्यांची पोच घेतलेली आहे. आणि समजा आज 5/3च्या अगोदर आज आम्हाला जर पत्र किंवा लेखी परवाना हातात मिळाला नाही तर आम्ही उद्यापासून म्हणजे 5/3 तारखेला आम्ही 11 वाजता उपोषणाला बसणार आहोत.
असं तुमचं पवित्र आहे.
हो, असा आमचा पवित्रा आहे.
रवींद्र चौधरी, शिराळे गावचा शेतकरी आहे. आम्हाला गाळ काढायला वारंवार आम्ही गेल्या वर्षी पण प्रयत्न केला होता. गेल्या वर्षी पण हीच पद्धत झालेली होती. गेल्या वर्षी आम्ही सोलापूर डिव्हिजनला गेला असता सोलापूर डिव्हिजनला आम्हाला 8-10 दिवसाची मुदत मागितली. 8-10 दिवसाची मुदत दिल्यानंतर परत आम्हाला सांगितलं की आमच्याकडे अधिकारी उपलब्ध नाहीत, तुम्ही बार्शीमध्येच या आणि बार्शी तालुक्यातलं तुम्हाला परमिशन मिळेल. पण गेल्या वर्षी आम्हाला वर्षभर पण म्हणजे त्या 2-3 महिन्याखाली एकही परमिशन आम्हाला गेल्या वर्षी पण मिळालं नाही. दुसरा एक महत्वाचा मुद्दा आहे की जे आमच्याच जमिनी असताना सुद्धा आमच्याच शेतामधनं गाळ उचलता असताना आमच्यावर ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करण्याची धमकी दिली जाते. ज्या वेळेला प्रत्यक्ष साईडवर गेलं तर तिथल्या बायका किंवा त्यांची मुलं मशीन खाली ढकलणं, त्याचबरोबर त्यांना नाही तसं बोलणं, ड्रायव्हरची शिव्या घालणं, हुज्जत घालणं असे प्रकार वारंवार घडतायत. त्यामुळं माझी एक मागणी असणार आहे की जो आम्हाला आमच्याच अधिकारामधला गाळ आहे तो तर मिळावाच, त्याबरोबर आम्हाला शासनाने प्रोटेक्शन द्यावं, जेणेकरून आमच्यामध्ये जो जातीय भांडण आहे, कारण ते अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिल्यामुळं गावातले बरेचसे माणसं तिथं जायला घाबरायला लागलेले आहेत आणि त्यामुळं कायद्याने आमच्या या गोष्टीचा विचार व्हावा आणि सर्व शेतकऱ्यांना आमच्या स्वतःच्या खर्चाने पोलीस प्रोटेक्शन मध्ये गाळ मिळावा ही माझी विनंती राहील प्रशासनाला.
पाहिलं की जमिनी यांचीच आहेत, गाळ काढल्याच्या नंतर त्या ठिकाणी तळ्याची खोली रुंदी वाढणार आहे. हा शासनाचा फायदा आहे आणि शेतकऱ्यांचा पण फायदा आहे. आणि शासनाने देखील GR असा काढलेला आहे की तुम्ही गाळ काढण्यासाठी काय परवानगी म्हणजे देऊ शकता, त्यांनी त्याला काय अडचण नाही किंवा ते काढल्याच्या नंतर फायदा होणार आहे. परंतु असं पाहिलं गेलं की शेतकरी आज या ठिकाणी 1.5 महिना झाला हेलपाटे घालतात, कारण त्याचं की त्यांना गाळ काढण्यासाठी परवानगी पाहिजे.
फायदा सगळ्यांचाच होणार आहे, परंतु अशा जर क्षुल्लक कारणासाठी दीड दीड महिना जर शेतकऱ्यांना सगळं कामधंदा सोडून जर या ठिकाणी हेलपाटे घालावं लागत असेल तर दुर्दैव म्हणायला काय हरकत नाही. आणि आपण शेतकरी राजा म्हणतो, परंतु राजाला जर असे हेलपाटे घालायला लावले तर अधिकाऱ्यांनी अशी पिळवणूक नाही करायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. या ठिकाणाहून बार्शीवरून सांगण्यात येते की सोलापूरला परवानगी मिळते आणि सोलापूरचे अधिकारी सांगतात की तुम्हाला बार्शी लेवललाच परवानगी मिळते. त्यामुळे हे सध्या शेतकरी दुधा अवस्थेमध्ये आहेत आणि ह्यांना कोणत्या प्रकारचं आश्वासन, ठोस आश्वासन या ठिकाणी मिळत नाहीये. परंतु जर यांना जर परवानगी नाही मिळाली तर यांनी उपोषणाचा पवित्रा हातात घेतलेला आहे आणि यांची कडक भूमिका आहे. कॅमेरामॅन मी Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.